स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या बारेमध्ये थोडीशी माहिती सांगणार, म्हणजे दुसऱ्याच्या नाही बरं माझ्या चॅनलच्या बारेत सांगणार आहे. कारण की आपण भरपूर व्हिडिओ टाकतो, पण मग प्रत्येक व्हिडिओ असा व्हायरल जाईन याचं काही हेच राहत नाही. आणि ज्यावेळेस आपण व्हिडिओ असा कदरून जातो, व्हिडिओ टाकू टाकू कधी कसं राहतं, यूज येत्या किंवा येत नाही. तर माझ्या चॅनलच्या बाऱ्यात मला असं वाटलं तुम्हाला थोडीशी माहिती सांगा, कारण की माव पण एक व्हिडिओ व्हायरल गेला आणि त्याच्यामध्ये मला 1,06,000 यूज पडेल त्या व्हिडिओला माया. तर असं प्रत्येक व्हिडिओला यूज पडत नाही, पण मग आपल्याला वाटतसुद्धा नाही आणि असा व्हिडिओ व्हायरल चालला जातो असं राहत असतं. कारण की आपण भरपूर मेहनत करतो त्याच्यामध्ये व्हिडिओ काढायला, असं कसा व्हिडिओ काढा काय काढा भरपूर टेन्शन राहते. व्हिडिओ काढणं म्हणल्यावर व्हिडिओ काढणं नसतं असं राहतं, त्याच्यात बी भरपूर टेन्शन राहत असतं. कारण की कोणता व्हिडिओ काढा काय टाका आणि चांगलाच व्हिडिओ टाकतो माणूस, कारण की तीनदा तीनदा रिपेअर करतं व्हिडिओ, तीनदा तीनदा हे करतं आणि तितका चांगला झाला तितका टाकायला कोशिश करत राहतं असं राहतं. पण मग प्रत्येक व्हिडिओ व्हायरल जाईन याचं काही हेच राहत नाही, ज्याची आपल्याला अपेक्षा राहत नाही असं व्हिडिओ बसकनी व्हायरल होऊन जात असतं, असं राहत असतं. तर मग तसाच आता भरपूर दिवसाचे व्हिडिओ टाकू राहिले मी, पण मग त्याच्यामधून आता काय झालं, आता 5-6 महिने झाले तरी बी व्हिडिओ टाकणं लावले. पण मग आता काय झालं, त्याच्यामधून एक व्हिडिओ व्हायरल गेला, मग ते 1,06,000 गेला ते व्हिडिओ. तर ही म्हणजे आनंदाची बातमी, माणसाला लई खुशी होती त्यावेळेस. पण माणसाला सुरुवातीला कसं वाटत असतं का व्हिडिओ व्हायरल जातो किंवा नाही जात, तर तसं काही टेन्शन घ्यायचं काम नाही राहत. कारण की भरपूर जण असं राहते का चॅनल खोलेलं राहतं, पण मग प्रत्येक व्हिडिओ असं कोणाचा अचानक नशीब राहतं ते का कोणाकोणाचा लगट बी व्हायरल चालला जातो ते काही सांगता येत नाही. आता ते काय आपलं नशीब आहे आणि झालं तर लगट बी व्हायरल होतो कोणाकोणाचा आणि कोणाकोणाचं इतकं हे राहतं ना, किती जरी चांगला कॉन्टेंट करत बसलं ना तरीसुद्धा व्हिडिओ व्हायरल जात नाही असं राहत असतं. तर एवढं काही टेन्शन घ्यायचं राहत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही जर व्हिडिओ टाकत असाल तर नवीन नवीन कसं राहतं, नवीन नवीन तर यूज येतच नाही, प्रत्येकाचंच तसं राहतं सुरुवातीला. आणि ज्यावेळेस आपण व्हिडिओ टाकतो ना त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक धाकधूकच राहते, कारण की व्हायरल गेला तर लवकर बरं राहतं आणि नाही कधी गेला तर मग ते आपलं नशीब राहतं. तर आता प्रत्येकाचा व्हिडिओ व्हायरल जाईन असं राहतच नाही त्याच्यामध्ये. तर तसंच मी एक व्हिडिओ टाकला तर मला सुद्धा वाटलं नव्हतं तो व्हिडिओ व्हायरल जाईन म्हणून, कारण की असं सहज बनवून टाकला मी तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ व्हायरल चालला गेला. मग तर मलाही इतकी भरपूर खुशी झाली, कारण की ज्यावेळेस माणूस व्हिडिओ टाकतो त्यावेळेस माणसाला एक मनामध्ये हेच राहतं काही ते आता प्रत्येकजण व्हिडिओ टाकतं तर कधी व्हायरल जाईन असं वाटतं माणसाला. कारण की एक जरी व्हिडिओ व्हायरल गेला ना माणसाचं तेवढ्यामध्ये भरपूर पुढे चाललं जातं माणूस असं राहतं. कारण की सबस्क्रायबर ते बी वाढते त्याच्यामध्ये व्हिडिओ जर व्हायरल गेला आपला तर. तर मग एक व्हिडिओ गेला व्हायरल, मला तर तुम्हाला तीच खुशखबर सांगणं होती, कारण की मग व्हिडिओ व्हायरल गेला तसा तुमचासुद्धा जाईन, कारण की ते काही सांगताच येत नाही.
कोणत्या टायमाला व्हिडिओ आपला व्हायरल जाईन आणि ते काही आपल्या हातात राहत नाही, ते समजा यूट्यूबच्या हातात राहतं, तर कोणाचा जाईन आणि कोणाचा नाही जाता. भरपूर जण आपण भरपूर कोशिश करतो त्याच्यामध्ये कधी जाईन कधी जाईन, पण मग गेला एक व्हिडिओ व्हायरल तर मला भरपूर खुशी झाली. कारण की किती दिवसाचा आपण त्या गोष्टीची वाट पाहत राहतो कधी व्हायरल जाईल म्हणून सनी. पण मग एक व्हिडिओ व्हायरल गेला तर मला असं खुशी झाली त्या गोष्टीची भरपूर. तर मला असं वाटलं तुमच्या संग ही गोष्ट शेअर करा म्हणून सनी, तर त्याच्यानं मी तुम्हाला सांगणं लावलं. तर तुम्ही व्हिडिओ टाकत असाल तर व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहा, पण एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ अजिबात खंड पडू नका देऊ. त्याच्यामध्ये आपण काय करतो समजा कोणाकोणाचं कसं राहतं, 2-3 दिवस व्हिडिओ टाकला आणि त्याच्यामध्ये 1-2 दिवस व्हिडिओ नाही टाकला तर असं व्हिडिओमध्ये खंड नका पडू देऊ. असं तुम्ही व्हिडिओ टाकतच राहा रेग्युलर, दररोज व्हिडिओ टाकायचा. तुम्ही शॉर्ट टाका, आपला मोठा व्हिडिओ टाका, लॉंग व्हिडिओ टाका, कोणता बी म्हणजे व्हिडिओ टाकत राहायचा प्रयत्न करायचा. कारण की आपला प्रयत्न करायचं हे राहतं तर ते आपलं नशीब मग लवकर आपलं देवानं साथ देते, लवकर व्हिडिओ व्हायरल जातो. आणि कोणाकोणाचं नाही कोशिश करून बी आता त्याचं त्याचं तकदीर राहतं, त्याच्यात आपल्याला काही बोलता येत नाही असं राहतं. पण मग एक म्हण सांगणं आहे प्रत्येकाला का, कारण की दररोज व्हिडिओ टाकायचा, व्हिडिओमध्ये खंड पडू द्यायची नाही. तर आपण कदरल्या आणि कधी कधी व्हिडिओ टाकत नाही. पण मग मी चॅनल खोलल्यापासून असा एक बी दिवस गेला नाही मग का व्हिडिओ टाकलाच नाही म्हणून सनी. मी आता टाकायचं राहायचे व्हिडिओ, कारण की कोणी कोणी नुसतं शॉर्ट टाकतं तर त्याचे त्याचं हे शॉर्ट जास्त व्हायरल जाते मग नाही, पण मग शॉर्ट ही व्हायरल जायला नाही. तर तुम्हाला वाटत असेल तिचा शॉर्ट व्हायरल गेला काय, तर शॉर्ट व्हिडिओ व्हायरल गेला नाही मग तर मोठा लॉंग व्हिडिओ व्हायरल जायला मग, तर त्याच्यानं तुम्हाला सांगणं लावलं मी. कारण की मी शॉर्ट बी व्हिडिओ टाकते आणि लॉंग बी टाकते, दोन्ही व्हिडिओ टाकते. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच.